नमस्कार. आता आपण एवढं दुबई फिरलो आणि अं, नवीन नवीन एक्सपिरियन्सेस घेतले. मला एक प्रश्न आहे, वरुण चक्रवर्तीची स्टोरी काय?
मित्र विनीत, इतकं मस्त फिरवलेलं आहेस, त्यातनं अरेबियन टी हाऊसमध्ये मला चहा प्यायला आणलेला आहेस. चल तुला वरुण चक्रवर्तीची स्टोरी सांगतो. तुझ्या माझ्याप्रमाणे त्याला सुद्धा क्रिकेटचं प्रचंड वेड होतं. लहानपणापासून खेळणं हे ते, आणि जसं जसं त्याचं क्रिकेटचं वेड वाढत गेलं तसं त्याला वाटलं की अरे आपणही भारी खेळू शकतो. बिलीव्ह मी, तीस ते चाळीस सिलेक्शन ट्रायलला तो जाऊन आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी बाहेर आउट केलेलं आहे त्याला, कुणीही उभं केलं नाही त्याला.
अनबिलीवेबल.
हे विश्वासधार. आणि त्याच्यातनं त्याला एवढी निराशा आली, एवढी निराशा आली की तो वडिलांना म्हणला, बास आता मला हे झेपत नाही, याच्यातनं फ्रस्ट्रेशन वाढत चाललंय. अभ्यासात जरा तो बरा होता, तो म्हणला मी आर्किटेक्ट होऊ इच्छितो, म्हणून त्यांनी आर्किटेक्चर कॉलेजमध्ये चक्क ऍडमिशन घेतली. पाच वर्ष व्यवस्थित इतर सामान्य मुलांप्रमाणे आर्किटेक्चरचा कोर्स व्यवस्थित अभ्यास करून पूर्ण केला. एवढंच नाही तर त्याचा ती हुशारी बघून कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. तीन वर्ष त्यांनी नोकरी केली. पाच प्लस तीन वर्ष क्रिकेट वगैरे जास्त काही नाही. तीन वर्षाच्या नोकरीनंतर पहिलं त्याला पहिलं आपलं प्रेम आठवलं म्हणजे क्रिकेट आठवलं. तो म्हणला आला हे फार बोरिंग आहे, परत एकदा जरा क्रिकेटचं ट्राय करूया. तो क्रिकेट खेळायला लागला. त्याच्यातनं त्यांनी बॅटिंग केली, विकेट किपिंग केली, फास्ट बॉलिंग केली आणि तरीही त्याला कुणी जास्त संधी दिली नाही. फास्ट बॉलिंग करताना त्याला इंजुरी झाली. त्या इंजुरीतनं बाहेर आल्यानंतर त्याच्या लक्षात असं आलं, फास्ट बॉलिंग हे आपलं काम नाहीये, आपण काय केलं पाहिजे तर स्पिन बॉलिंगकडे वळलं पाहिजे. आणि मग तो स्पिन बॉलिंगकडे वळाला, तो सुद्धा लेग स्पिनकडे तो वळाला. तुम्ही लक्षात घ्या, त्याच्यानंतर त्याची प्रगती चालू झालेली आहे. हा मध्ये दाखवा, आहे छानपैकी आमचा हमस आलेला आहे, ब्रेड आलेला आहे, गरमागरम त्याचा वास येतोय. त्यामुळे थोडीशी स्टोरी पूर्ण करतो, मग बॅटिंग करतो. त्याच्यात झालं काय, त्याच्या स्थानिक क्रिकेटमध्ये तो प्रचंड विकेट्स काढायला लागला, म्हणून तामिळनाडूच्या विजय हजारे संघात त्याला घेतलं आणि विजय हजारेमध्ये त्यांनी टॉप परफॉर्मन्स केला. तो तामिळनाडूकडनं हायेस्ट विकेट टेकर झाला, म्हणून त्याच्याकडनं टॅलेंट स्पॉट जे करतात त्यांची नजर गेली आणि पंजाबच्या टीममध्ये, I P एलच्या पंजाबच्या टीममध्ये त्याला घेतलं गेलं. आणि नंतरची कहाणी अशी आहे की तिथनं त्याला के के आरनी चढ्या बोलीनं विकत घेतलं. त्याचं कारण त्या वर्षी वीस साली मला वाटतं वीस ट्वेंटी ट्वेंटीमध्ये ट्वेंटी ट्वेंटी खेळत असताना I P एलच्या चार ओव्हरमध्ये त्यांनी पाच विकेट काढून दाखवलेल्या होत्या. आणि मग भारतीय संघाचे दरवाजे त्याच्याकरता उघडले.
T twenty world cup खेळायला तो या दुबईमध्ये आलेला होता आणि नंतर त्याला परत दुखापत झाली, त्याच्या फिटनेसचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याला त्याचं दूषण देण्यात आलं, संघाबाहेर गेला आणि के के आर मधनं टॉप परफॉर्मन्स करून परत भारतीय संघामध्ये तो आला. ते सुद्धा मित्रा विनीत लक्षात घे, रोहित शर्मा यांनी निवड समितीला पटवलं की या खेळाडूला आत्ता आपण घेऊन जाणं फायद्याचं ठरेल. अगदी लास्ट मिनिटला त्याचं भारतीय संघामध्ये निवड झाली आणि आता तो इथं आल्यानंतर सुद्धा पहिल्या दोन मॅचेसला त्याला घेतलं नव्हतं, त्याला घेतलं डायरेक्ट न्यूझीलंड विरुद्ध आणि त्यांनी कमाल कामगिरी करून दाखवली.
Right.
परत त्यांनी पाच विकेट काढल्या दहा ओव्हरमध्ये आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धही त्याची बॉलिंग चांगली राहिली, इन्क्लुडिंग हेडची महत्वाची विकेट. या अर्थाने एक कालचक्र क्रिकेटचं त्यांनी दुबई दुबई तुझ्या शहरामध्ये पूर्ण केलेलं आहे.
<laughs>
त्यामुळे अशी आहे वरुण चक्रवर्तीची कहाणी. आता मात्र मित्रा, मला हे जे वास येतोय ना, हे मला थांबवत नाही रे, कारण मस्तपैकी तर होमस आलेलं आहे.
Unbelievable. Fantastic. <laughs> Enjoy, enjoy, enjoy.
त्यामुळे आता ह्याचा आस्वाद घेत घेत पुढची गोष्ट सांगतो.
Okay.
परंतु वरुण चक्रवर्तीची कहाणी अजब आहे, अजब. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, फलाफल सुद्धा आलेलं आहे.
अजब, अजब, एकदम.
डेकोरेशन बघावं त्याचं, काय सुरेख डेकोरेशन करतात. त्यामुळे एकीकडे हा ब्रेड आहे, रोटीसारखाच आहे, दुसरीकडे फलाफल आहे आणि याच्याबरोबर त्यांनी हे भाज्यांची लोणची आहे तर ही फर्मेंटेड आहेत आणि हमस जे असतं ते तर मला फार आठवतं, आवडतं. त्यामुळे ही दुबईची ही जी सफर मित्रा तुझ्यामुळे घडलेली आहे, क्या बात आहे. आणि आता हे एन्जॉय करूया.
Perfect.
Bye bye.
Thank you. Thank you.
Varun चक्रवर्तीच्या कहाणीतनं दोन महत्वाची गोष्ट ही आपण ध्यानात घेतली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्याही क्राफ्टमध्ये भन्नाट जरी असला तरी आयुष्य चांगलं जगायचं असलं तर सेकंड ऑप्शन तुम्ही शोधून ठेवला पाहिजे, जसा त्यांनी आर्किटेक्चरचा शोधून ठेवला होता. सगळ्या तरुण क्रिकेटर्सना ही माझी नम्र विनंती आहे की वरुण चक्रवर्तीच्या कहाणीतनं हे तुम्ही शिका. दुसरी गोष्ट म्हणजे स्वप्नांचा पाठलाग. स्वप्नांचा पाठलाग करा. जे स्वप्न बघतात त्याचा पाठलाग कष्ट करून करतात, त्यांची स्वप्न सत्यात येतात. या दोन गोष्टी वरुण चक्रवर्तीच्या कहाणीतनं मी शिकलेलो.
Awesome. Wonderful. Wonderful. Thank you.